दिनांक एक जुलैपासून विदर्भातील संपूर्ण शाळा सुरू झाल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या शाळेच्या पहिल्याच दिवशी शासनाने प्रवेश उत्सव म्हणून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यास शिक्षण विभागाला सूचना दिल्या. मात्र त्याला कुठेतरी खो देत पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांच्या हातात पुस्तकांऐवजी झाडू व डस्टबिन पाहायला मिळाल्यात. हा प्रकार गोंदिया तालुक्यातील नागरा येथील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक मुलींची शाळा नागरा या ठिकाणी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांकडून साफसफाई आणि परिसर स्वच्छ करण्याचं चित्र समोर आले. शाळेतील शिक्षकांनी सांगितले आणि शिक्षक मात्र या कामावर देखरेख करीत असतानाचे चित्र जिल्ह्यातून दिसून आले. त्यामुळे प्रवेश उत्सव करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्याऐवजी विद्यार्थ्यांना काम करून घेत असल्याचे या शाळेमधून दिसून आले. त्यामुळे शासनाच्या आदेशाला संबंधित शिक्षण विभागाने कुठेतरी खो देत असल्याचा काम शिक्षण विभागातील शिक्षक करीत असल्याचे पाहावयास मिळाले.
शाळेचं नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा नागरामुली. नाही, काही सांगणार नाही सर. आज प्रवेशोत्सव असल्यामुळे सकाळी नऊ वाजता येऊन आम्हाला सगळ्यांना शाळा स्वच्छता, शाळा परिसर स्वच्छता करायचा होता. त्याचसोबत आम्हाला गावकऱ्यांची पण मदत घ्यायची होती. पण गावकरी सगळे कामात असल्यामुळे काही लोकांनी आम्हाला मदत केला. आम्ही मजुरांकडून परिसर स्वच्छ करून घेतला. उस उरलेला कचरा आम्ही सगळे मिळून उचलून राहिलो.
पाहिलं की विद्यार्थी झाडू लावताना मात्र शिक्षक उभे होते, मात्र दिसले नाहीत काम करताना.
नाही, असं नसतेच सर. सगळेजण आम्ही मिळूनच काम करतो.
व आपण शाळेची स्वच्छता अगोदरच केलेली आहे, परंतु आज पहिला दिवस आहे आणि विद्यार्थ्यांकडून कार्यानुभव विषयाअंतर्गत आता जो परिसर आपण स्वच्छ केलेला होता त्याच्यातला थोडा बहुत जो राहिलेला आहे तर तो कचरा विद्यार्थी जमा करत आहे.
पाहिलं की मोठ्या प्रमाणात कचरा उचलत आहे, मुलं विद्यार्थी छोटे छोटे झाडू लावत आहेत वर्गामध्ये.
तर तो कचरा अगोदरच आपण ना सर सर अगोदर आपण मजुरांनी तो कचरा काढून घेतलेला आहे. मजुरांच्या मदतीनं पावड्यानं तो कचरा सगळा साफ केलेला होता. आता तो राहिलेला थोडा बहुत कचरा पहिला दिवस असल्यामुळे शाळेचा आवार स्वच्छ असलं पाहिजे म्हणून विद्यार्थ्याच्या मदतीनं शिक्षक आणि विद्यार्थी सगळे मिळून शाळेचा परिसर स्वच्छ करत आहेत.
काय सांगितलं
आम्हीच हे करतो.
शिक्षकांनी? सांगितलं वर्ग पण तुम्ही साफ केला आज? हां, वर्गामध्ये काय काय केलं?
वर्गामध्ये वर्ग स्वच्छ केले, सजावट केले.
हं. झाडू पण लावले तुम्ही?
Yes ma'am.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.